एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आलेला ashi hi banwa banwi हा सिनेमा चांगलाच गाजला. ज्येष्ठ अभिनेते ashok saraf, सचिन पिळगावकर, लक्ष्मीकांत बेर्डे, सिद्धार्थ रे यांच्या या सिनेमात मुख्य भूमिका होत्या. यात लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन पिळगावकर यांनी साकारलेल्या स्त्री भूमिका तर चांगल्याच गाजल्या. हा सिनेमा आजही प्रेक्षक विसरू शकले नाहीयेत. तर यातले डायलॉग्स जे आजही फेमस आहेत, यातलाच एक डायलॉग म्हणजे ha maza bayko parvati. Ashok Saraf यांची बायको बनून जेव्हा लक्षामामा लीलाबाई काळभोर यांच्या घरी जातात तेव्हा अशोक मामा बायकोची ओळख करून देताना ha maza bayko parvati अशी करून देतात. या डायलॉगबद्दल अशोक मामांनी लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. मामा म्हणाले, इतकी वर्ष मी आणि लक्षाने एकत्र काम केल्यामुळे मला माहीत असायचं की तो काय बोलणार आहे आणि त्याला माहीत असायचं की मी काय बोलणार आहे. ha maza bayko parvati हा डायलॉग स्क्रिप्टमध्ये लिहिलेलाच नव्हता, तो माझ्या तोंडून पटकन निघाला होता. हा लक्षा ह्याने असं केलं हे बोलायची कायमच सवय झाली होती, त्यामुळे त्याला स्त्रीवेशात बघून सुद्धा मी ही बोलायचं विसरलो आणि ते इतकं पॉप्युलर झालं की नंतर ते मला सुद्धा आवडलं. तर सत्तर रुपये वारले, धनंजय माने इथेच राहतात का, हे सगळे डायलॉग स्क्रिप्टमध्ये लिहिलेले होते, पण ha maza bayko parvati हे लिहिलेलं नव्हतं, ते माझ्या तोंडून आपसुकच निघालेलं होतं. ashi hi banwa banwi हा सिनेमा प्रत्येक वयोगटातील माणसासाठी त्याचा आवडता सिनेमा आहे. तुमच्या या चित्रपटाबद्दलच्या आठवणी आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.